हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. तर चला भावा बहिणींनो, पिया नव्हती गेली भंडाऱ्याला जेवायला, अपूर्वा पण नव्हती गेली आणि शिवन्या गेली होती. शिवन्या ढाय हाणून आली जेवणाची. तर भावा बहिणींनो आज योगी आली बघा इकडं, माया डोक्याला ताण. आ काय म्हणतात का नाही, दुखी मिळवून सुखी का घास खातोय तर आम्हाला खाऊ द्यायला तर रावी, काय करायचं बघा. मी तर पहिल्यांदा बघती. अव मी आता आहे ना तुमच्या दाजीचं माझं एवढं भांडण होतंय, एवढं भांडण होतंय, पण मी पण खम घेऊन काही इथून हलत नाही. खमच घेऊन असती तसं हिला खम घ्यायला काय होतं तिथं. हा आणि राहिली गोष्ट तर मी पहिल्यांदाच बघते की नवरा बायकोचं भांडण नवरा सोडाय आलाय म्हणून. अव ए तुमचा बाप मला कधी सोडायला कुठं गेला आलेला दिसला का? हाकून देतोय चल निघ म्हणतो मला, ए चल निघ, पण मीच हालत नाही. गोचडावानी चिकाटलेली असती इथं. होय दाजी, काय नेमकं तुमच्या भांडणाचं काय समजावं आम्ही?
सोडाय सोडायचं एकच कारण आहे, गाडी हाय म्हणून मी आलो नाही नसती नसतीच आलो मी.
हा
गाडीमुळे आलो मी सोडाय.
गाडी तुम्ही सोडाय बायकोला इथं आलाय भांडताय खरं, नेमकं काय भानगड समजावं?
गाडीचा हप्ता असल्यामुळं गाडी आली सोडाय. मी इष्टी बसून द्यायचं होतं माझ्या डोक्यात होतं.
हा
म्हणलं आता इष्टी म्हणलं इष्टी बसून द्यावं. मग राहू दे म्हणलं, आता गाडी आहे म्हणलं, आता गाडी सोडून यायचं.
मलाच नीट नाटक विचारू द्या, आम्हाला जगू द्यायचंय का नाही तुम्हाला लोकांना? होय नाही, आधी हिला विचारू द्या भावा बहिणीनं. हो का ह्या बाईला, ही आहे ना ही स्वतः बी जगणार नाही आणि दुसऱ्याला बी जगू देणार नाही. ए बाई नेमकं तुझ्या मनात तरी काय आहे? उठ. हा होय ती काय का आणि इतकी कोटकी तर अवलाद झाली, काय तिला सांगावं भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगती, नवरा बायकोचं भांडण किती असतं, नवरा बायकोचं भांडण किती असतं, प्रत्येक घरी भांडणं चालू आहे.
अयो मोबाईल चार्जिंग लावा माझा. झालं का मनासारखं तुमच्या?
बघा आता तेव्हा काय का पावर तर
आ
काय करायचं
काय कमी नाही.
आ ए
काय करायचं आता?
हे नाही नाही मला काय
नाही पण मला काय म्हणायचं, का थांब, तुम्ही बहिणीकडे कसं काय तिला सोडाय आणली? तिकडं काय कुठं रस्ता दिसत नव्हतं का?
लय रस्ता होत, रस्ता लय होतं, रस्ता दावलं तिला मी.
मग
ती
मग इथं का
ए
म्हटली मला ह्योच रस्ता
घेऊन आला?
चार्जिंग लाव की फोन माझा.
आवडला.
आम्हाला जगू देता का नाही?
अरे चार्जिंगला फोन
ह्याला काय हा आम्हाला जगू द्यायचं का नाही तुझ्या मनाने सांग.
रस्ता लय होत, असं रस्ता लय होत, तिकडं रस्ता इकडं रस्ता, मग रस्ता म्हणजे कुठला आवडला या.
काय बिन लाजावाने दात.
काढतय काय करतय.
आहे का बघा बघा आता भाऊ बहिणी,
मी म्हणलं होतं का हिच्याकडे मला घालवा म्हणून?
रस्ते धावलं होतं, रस्त्यानं ते धावलो मी.
कुठलं धावलं होतं? कुठलं कुठलं
सगळं रस्ता आहे रस्त्यानं ठीक आहे.
मग कुठं जायचं होतं मग?
तुम्ही तुम्ही म्हणजे ह्याच रस्त्याने चला, मग त्या रस्त्याने जाऊ.
कुठल्या? मी काय माणूस असेल ग बाई, अवघडच आहे बाबा.
आता हो का यांचे भांडणं. हसावं का रडावं? मला तर हसा येत असल्या भांडणाचं भाऊ बहिणीनं. भांडणं कशी असावी ती, एकामेकाचे दात पाडली पाहिजेत बुक्यातने, अशी भांडणं असावी ती. ही मलमुली भांडणं कोण विचारतं याला? अरे भांडणं तुम्हाला करायचेच असले तर आमच्या कुंड शिका, ट्रेनिंग देऊ आम्ही ट्रेनिंग.
तर मी ही माणूस काय म्हणला, माहेरला गेला तर तिथं भावांचा मार खाते.
तुम्ही नाही भावांचा नाही, तू माझं माझ्या नवऱ्याचं भांडण बघितलंय का?
होय, आमची बी तशीच होते ती.
हा हा माझ्या नवऱ्याने मला रक्त पडून तर जरी मी मारली तरी मी इथून हलली का?
अगं मी नव्हती हलत, मी नाही हल्ली, ह्या माणसाने मला हलवली.
मग
काय तुला तू बी लागली का माझं डोकं हलवायला?
पण तू उचलली तर नसती, तू खम खमा जरी हिने घेतला असता तर उचलली असती का तुम्ही हिला?
नसती उचलली मी, नसती उचलली
हा?
काय मी मी आली का घर सोडून?
मी चालली तुला.
आणि मग
मग हो का?
आता काय बरं आहे का रोजचा तमाशा तो?
इथं राहायचं नाही, इथं राहायचं नाही, इथं राहायचं नाही करू करू
अगं मग
रोजचा तमाशा बरा आहे का?
आणलाय मला.
प्रत्येक नवरा ह्यो शायनिंगच हाणतो ना बायको.
हा मग मी येत नव्हती ना, मी येत नव्हती.
मला काय म्हणायचंय, प्रत्येक नवऱ्याचा ह्यो फेमस डायलॉग आहे, इथं राहायचं नाही.
हो आम्हाला बी माहिती आहे, मग आम्ही येत नव्हतो, येत नव्हतो आम्ही.
हा?
पण ही माणूस म्हणला की चल तुझ्या गाडीवर बस, तुला मी घालवून येतो.
आणि बहिणीला जगू द्यायचंय का नाही? पण एवढं मग सांगा, बहिणीला सुखा समाधानाने खाती करून,
ए बाय हो, तुझा तुझा आम्ही माझ्या मार्गाने बघेन.
बहीण सुखा समाधानाने खाती करून बहिणीला खाऊ द्यायचंय नाही तेवढं सांगा. होय दाजी, आमचं हाय का त्रास?
नाही तर तुमचा काय
आमचा हाय का त्रास सांगा बरं. आम्ही देतो का कुणाला त्रास? आमचा आम्ही दुखी मिळवून सुखी घास खायचं बघतोय. आमच्या लेकरा बाळांना बी आम्ही सांभाळतोय, दुखी मिळवून सुखी. नवरा आमचा
ए हो, उद्या बी तुझ्यापासून कुठं बी जाईल, लय टेन्शन घेऊ नकोच.
बघा बघा हो का.
दुखी मिळवून सुखी खा.
ए ए आता असं केल्यावर कसं बोलायचं सांगा
हा दुखी मिळव सुखी खा, आमचा काय त्रास तुला होणार नाही.
बघा.
आणि तू काय मला हसू नको. एक तर माझं आठ दिवस झालं डोकं दुखतंय सिरियसली आहे.
त्या मॅडमने गोळ्याचा पावर ज्यादा दिलाय का जरा?
हा इथं लोकांना वाटतंय मस्करी मस्करी मस्करी, कशाची मस्करी? माझं आठ दिवस झालं डोकं नुसतं भन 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 करतंय माझं. ह्या माणसाने माझं ही दिसतो गरीब गाय पोटात पाय, गरीब गाय नाही ही, लय चुरू चुरू बोलतो गरीब गाय. तुझ्या मोहर हाय म्हणून ती जरा गप पडलाय, नाहीतर लय चुरू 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 बोलतो.
राहायचंच नाही, इथनं निघायचंच.
बघा आता आता आम्हाला माहित नाही, आम्हाला दिसतंय ते आम्ही हो का दिसतंय ना आम्हाला.
हा माझं घर आहे. इडिओ बघ की, इडिओ इडिओ बघ की कसं चुरू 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 बोलतो इडिओ मध्ये.
आता येडीव बघायला एवढा आम्हाला काम सोडून जर टाइम असता तर मग बघितलं असतं.
आणि मग आधी दोन्ही बाजू समजून घे, मग तुम्हाला बोल, कळलं का?
पण आता आपल्या काय भाऊ बहिणीनं ती आहे ना पुरीच्या साईडची जी लोक असतात ती पुरीची आपल्या चूक जरी नसली तरी तिचीच चूक असते अशी म्हणतात.
हा. आणि मग ते आधी आधी समजून ह्या माणसाची चुकी बघ, माझी चुकी बघ आणि मग मला बोल.
बाय तुझीच चूक गडबड बाय पाटण मग.
काय धावास किरण बिर किरबी किड बी रगडू नकोस.
बरं आता काय तुमचं काय नेमका विचार काय ह्याच्यावर?
काय आता सोडा सोडा ते सोडली आता मी बघा आता ते काय आता तिथे मार्ग तिला माझा मार्ग मला
माझा मार्ग मला मोकळा केलाय ह्या माणसाने, मार्ग मोकळा.
आता न्यायला नाही, आता नेणार नाही का परत तिला?
आता नाही नेणार मी.
हा
कशा नाही आता
फायनल डिसिजन असते ना माझ्यापाशी. होय बाय भाऊ बहिणींना
मग आता काय आता मग काय आता
मला फोन करा. आती तू म्हणते ना अशी मी पहिलीच भांडणं बघितल्यात, नवरा घालवाई तू, तर ते गाडीचा हप्ता भरतो मग गाडी न्यायला आलाय महागारी मला इथं घालवून.
असं.
हा ऐकलं नसलं तर ऐक माझ्या तोंडने.
मग गाडी काय इष्टी नव्हती वय? इष्टीला दिली असती एखाद्या नवऱ्याने बायकोला बसून, गाडी कशाला घेऊन येईल
इष्टीला नाही म्हणजे ती तिकडं निघून बिघून गेली म्हणजे कुठं त्यांना तुमच्या पशी आणून घालवायची होती तुझ्या पशी.
असं?
हा ठामपणे तुझ्या पशी आणून इथं घालवायची होती.
मग आता ह्याच्यावर
हा तुला आल्याला काय म्हणलं, तुमची बहीण इथं घालवली, आता बघा तिचं काय करायचंय.
पुरी कशा बघतात भावा बहिणीनं माझ्या, बघा म्हणत्याला आई बापाचं कमी होतं म्हणून आता इथे अजून वर आलं का काय? त्या चिटा किती पडल्या ती पिया तिकडून बघती, शिवन्या अपूर्वा इकडून बघत्यात. ती अपूर्वा तर फारच हीच झाली बघा, तिने तर डोळच वर केलं, नेमकं भानगड काय आहे तीच कळना अशी म्हणते. आहे का
राहू दिला तर राहील, नाहीतर माझी मपली कुठं बी दुनियाला मोठे.
एक गाव सुन तर गच भरलं पुन्हा.
हा कुठं बी माझी मपली जाऊन आपल्याला जगेन, कोणाची धुणं भांडी करेन जगेन. काय लागतंय पोटाला?
एक दिवस करशील धुणं भांडी, दुसऱ्या दिवशी
एक दिवस नाही राहत्याच कामावर जाईन कुठं बी निघून.
नाही तीच म्हणलं, नाही तर त्यांनाच तुझी धुणं भांडी करावी नाही लागावा.
हा डोकं डोकं लय सर्किट आहे, चार पाच वर्ष काढल्यात पुण्यात, जाईन पुण्याला निघून.
गपकी जा की मग पुण्याला का
हा जाईनच
जाऊ दे कुठं बी,
नाही सोडली हिला नेऊन?
उद्याच, उद्याच जाणार,
जाऊ द्या कुठं, जाऊ द्या कुठं बी जायचं तिकडं, जाऊ द्या कुठं जायचं पलीकडे.
हा
उद्याच.
मी उद्या जायची आता, मी थांबणार नाही उद्या, उद्या लगेच हाणणार आहे मी बी.
हा.
उद्या मी लवकर जाणार आहे. आता माझा आज खडा झाला लॉजमध्ये मी बी
अहो पहाटे उठल्या तोंड बी धुवू नका की निघा फळाबेट घ्यायला.
काय माझा इथं आज दिवस आजचा दिवस तो हे गेला लॉसमध्ये गेलाय माझा आजचा दिवस.
हो नाहीतर रोज कामाला असतो, रोज कामाला असतो बिचारा.
कसा न्याय निवडायचा भाऊ बहिणीनो?
न्याय निवडणारच नाही, दहा वर्ष काढले ती मी ह्या माणसाला.
बुक्याच घाय घालतोय, लाताच काय मारतोय, दांडाच काय घेतोय, दारूच काय पिऊन येतोय, कवर ह्याची नाटक सहन करायचं सांग बरं. आणि तुला जर तुला मी सांगितलं होय ग नवरा दारू पिऊन आला तर अरे व्हेरी गुड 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 छान छान बातमी दिली म्हणतीस मला.
काय तुला लाज आहे का लज्जाला?
तुला फोन नव्हता केला, तुला म्हणलं नाही का मी दारू पिऊन आलता ग नवरा, तर काय म्हणली अरे वा चांगलीच बातमी आहे.
अहो भाऊ बहिणीनं हिस्सा टाकलाय वाटतं, खरंच ह्याच्यात परिणाम झालाय.
का?
आता ती पाहुणा कधी दारू प्यायलेला मला नजरच नाही पडला तर मी काय दारू प्यायला म्हणू.
आणि विचार विचार बरं दारू प्यालता का नाही?
रात्री पिलतो मी, रात्री दारू पिलतो मी.
कमन प्यायला होता
पिलतो जरा मित्रा सगळं ड्रिंक केली
बघा डिरिंग, आम्हाला सुद्धा डिरिंग नाव येत नाही भाऊ बहिणीनं.
मग कोण सहन करल सांग बरं.
डिरिंग
आणि मी बोलाय गेले म्हणून मला भांडायला लागलाय, नाही तसल्या शिव्या द्यायला लागलाय घाण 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 घाण.
डिरिंग केली होती भाऊ बहिणींनो, पाहुण्याने डिरिंग केली.
आणि रोज पिन मी दारू, रोज पिन मी दारू मला म्हणतात ते. मग तिकडं आता
काय आपल्याला बोलायला नाही, आपण नाही बोलू शकत भाऊ बहिणींना नवरा बायकोच्या, कारण की ह्याच्या आधी बी मी भरपूर ही जी साईड घेतलेली आहे, पण हिने आपल्याला धोका इज धोकाच दिलेला आहे.
नाही नाही इथून मागाची गोष्ट इकडे भावा बहिणी, इथून मागा कधी वाटलं नव्हतं की हो दारू पिल म्हणून माणूस, पण आता तुम्हाला सांगते दारू प्यायला लागला हे माणूस.
मी हिच्या बाबतीत कन्फर्म नाही ह्या योगीच्या बाबतीत, कारण की योगी एका मतावर एका मतावर ठाम नसती, त्याच्यामुळं हो का आली ना आता आल्यावर काय मी आलेलं आल्यामुळं काय काय हाकलून तर थोडीच देणार आहे.
काय नाही हो, कुठं बी नाही हो का, कुठं नाही जाणार.
पण तिच्या नवऱ्याचं म्हणणं आहे की भावांच्या तिकडे गेल्यावर मार खाऊन येते म्हणून इकडं आणून सोडली. मी बी दणक टाकी,
काही करा तिकडं.
अशी तशी दणक नाही टाकायची, झिपरीला धरधर गोल गोल फिरू फिरू टाकी.
काय बी करा तिकडं, काय बी करा, ह्याला गरजच नाही ना बायकोची पहिल्यापासून
बघा दम छाटूस तर बोलतीया, बघा किती आवाज वाढतो हिचा पण.
नाही गरज,
गरजच नाही. मग किती डोक्याला टेन्शन येत असेल माझ्या.
गरज नाहीच, गरज नाही, गरज.
हा जा की मग बाय ठेवली असेल कुठंतरी अगं ह्या माणसाने.
बघा बाया बी ठेवल्या ते वाटतं कशी आता काय करायला.
जाऊ का आता? निघू का?
हा जा की बोलावलं असेल तर.
जाऊ का आता? जातो आता.
ही कसं झालं की नाही माणसाला वाटतंय की ए गप तू!
अगं जरा तोंडावर ताबा ठेव, आवाज बंद कर. ए दांडान ग, माझ्या पुढे बोलती तू.
मी ह्यांच्या पुढे बोलती.
जरा हिला सांगा भाऊ बहिणीनं, हिने माझं डोकं फिरवू नको म्हणून.
हा नाटक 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 जिंदगीचं झालं ना नाटक माझ्या. काय फरवलं जात का हे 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 करतो.
हिचा बी जरा आवाज लय वाढलाय भाऊ बहिणीनं, काय करावं लागल?
हा मग माझं डोकं दारू कुशाल बिचारा पिऊन येऊन मला शिव्या देतो म्हणजे कष्ट.
अगं मग दारू प्याला तर ती आता बायकोच्या नाही, ड्रिंक काय असू दे, ड्रिंक असू दे, ड्रुंग असू दे,
ड्रिंक ड्रिंक ड्रिंक
पण मला काय म्हणायचंय, मी मी पिल्लो मी पिल्लो होतो ना, माझ्या डोक्याला कशाला लागायचं होतं
मग पिऊन आलतो, मग मी
मग?
तुम्ही का म्हण दारू प्याला होता त्यांना?
कोण आहे, मी कोण आहे,
पिलू घेतली मित्रांसंग, मी ड्रिंक केली मित्रांसंग.
पण मी कोण आहे?
आता मग बायको आहे, काय करू आता मी?
हा मग बोलायला का?
डोक्यावर डोक्यावर घेऊ का माझ्या?
अहो हिनं तर त्या नवऱ्याला असं धिरडं गुळवणी काढलं असतं की पिऊन पिऊन आला असतं तर नवरा.
माझ्या डोक्यावर नको ड्रिंक नाही, मी काय करू? का बसू ते सांगत आहे वाद करत.
मग रिंग आहे म्हणून दारू पिऊन फिटेल काय रे?
काय करू मग मी?
हा? फिटेल दारू प्यायल्या.
बघा आता हरी नाही म्हण दाजी दारू पिऊन आलं. भाऊ बहिणीनो कस काय करायचं? आणि बायकोला नवरा दाबता येईना, नवऱ्याला बायको दाबता येईना.
आज दारू पिऊन आलाय, उद्या बाई घेऊन याचाल
हम्म रस्ते पडलेत ना.
आणि मग म्हणताल की मला टेन्शन आहे, तुला लेकरू हाय नाही म्हणून आणली.
हा ते बा मंडई नाही तिथं जाऊन बाजारात घेऊन यायची मला जाऊन पिशवी.
मला काय माहिती, मला माहिती
हा इथं भल्या भल्याला बायका भेटणार.
मग ह्यांना भेट बायको बघितली की तुला माहिती आहे का? हा
बर लावू लग्न काय त्यात एवढं.
हा मग लावू की मी म्हणते की मला ते असं हडेक झिडेक करताय हे करताय ना, तर बायको आणली ह्यांनी
शिवान्या टीव्ही बंद कर.
तर करू.
काय ह्याच्यावर भाऊ बहिणीनं हो का माझं तर अक्कल बंद आहे, मी हसण्यावारीच घालावती कारण की मला आहे ना.
नाही काय बरं काय रोज रोज तमाशा नाही का हो? मला जरा काय बाजारात निवांत राहून दे, माझ्या डोक्याला नको टेन्शन त्यामुळं काय
पण तुम्ही राहताल निवांत, पण आमचं काय घेणं ना देणं फुकटचं येणं म्हणल्यावर आमच्या का डोक्याला ताप यो.
ए तुझ्या डोक्याला ताप निघाली उद्या मी.
ए बाई जा जा, आवाज तर पावर मध्येच आहे.
हा उद्या माझ्यामुळं कुणाला ह्यांना बी त्रास नको, तुला बी त्रास नको, दोघाला बी का कोपरा बसून
आवाज आवाज अयो माझा गुतला आवाज तर लय पावर मध्ये आहे भाऊ बहिणींनो.
हा मग काय आता तू म्हणते की कशाला आणलं कशाला आणलं कशाला आणलं ह्यांनी इथं घालावलं. आणि तू म्हणते आम्हाला जगू द्या.
त्या भांडणापासून मी दोन चपाती वाढलो या.
किती?
काय सांगायचं या?
अहो मी स्वतः देते करून तुम्हाला सात सात चपाती खाय किती ग बाय खाऊन नक्की चार होणारा माणूस. हा
अहो खाल्ल्याला सुद्धा काढायला लागले तर भाऊ बहिणींनो.
डब्याला चार चपात्या खायला तीन चपात्या किती झाल्या?
बया भाऊ बहिणींनो बघा आता ही
कुशाल किती डोक्यावर आणून घ्यायची बारी झाली बाबा माझी आता.
आपली तर अक्कल बंद आहे यांच्यात.
आता तर आहे ना हातानेच करून खायचं,
खातो मी जाऊन दे, खातो जरा राहून निवांत राहून दे माझ्या राणी निवांत काय करू आता मी रोज रोज बसू वाद करत.
हातानेच करून खायचं. हा निवांतच राहणार आता. हा निवांतच राहणार, निवांतच राहणार आता.
हा
दोघं एकामेकाला कमी नाही तर भाऊ बहिणींनो.
काय करता आता? बरं बरं का रोज काय
भावा बहिणींना काय सांगते? भावा बहिणींना बी खोटच वाटतं. तू काय सांगते भावा बहिणीला?
हा मग ती तुझा आवाजच वाढलेला दिसतोय त्यांना, आणि ती काय चुकीचं बोलते.
आणि मग मग काय करायचं, मग काय करायचं?
तुझा आवाजच दिसतोय माझ्या पुढे सुद्धा तू पावर करते, म्हणजे ह्या जाऊनच विचार करायचा.
हा तेच म्हणलं. अगं मग आवाज ज्याचा डोक अगं ज्याचं डोक्याला टेन्शन येतं ना त्याचा आवाजच निघतो.
तू जरा समजून घेत जा, पुढचा माणूस सांगताय ना काय.
बिगर कामाचं माझं मी काम करते, धाम करते, डबं डुबं करून देते, ही करते, तर ही माणूस आहे ना बिना कामाचं माझ्यावर भांडणं करतोय.
घे मग दिवस, चला
बिगर कामाचं तुला बिगर कामाचं टेन्शन, बिगर कामाचं टेन्शन
तू देणार का, द्यायचा का दिवस तो मला?
हा मग काय
हा ए थांब ए थांब, दिवस सोड चिठ्ठी देणार ना तू?
केलं तू कशी बडबड बडबड करतेस? हो दे ना.
भाऊ बहिणीनं आता हो का मागच्या वेळेस पण ही कितीतरी वेळा इथं राहिलेली आहे, सहा सहा महिने वर्ष वर्ष राहून परत चाबरी माझ्यावर भांडणं करून नवऱ्याकडे निघून गेलेली आहे, नवऱ्याला बोलवून ही.
हा मला ह्यांनी नाही, मला ह्यांनी लेटर पाठवलं ना, ह्यांनी लेटर, तुम्ही लेटर मला पाठवायचं, मी नाही पाठवणार, तुम्ही मला पाठवायचं.
चालतं पाठवतो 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 पाठवून टाकतो लेटर जाऊ द्या.
हा तुम्ही मला लेटर पाठवा, तिथनं पुढं मी बघते.
टाकू विषय मिटवलं तर काय तर.
द्या मला पोटगी, द्या मला सोडचिठ्ठी.
मग काय
फुटकी कशाची तुला किती लेकर आहेत सांभाळते.
का लेकरं नसली, लेकरं असल्यावर पोटगी नाही ती घेत.
कोर्ट ठरवलं, ती कोर्ट ठरवलं आपण नाही, ती कोर्ट ठरवतं कोर्ट
मला ए मला लगीन, मला दुसरं लगीन करायचं नाही, मला महिन्याची पोटगी आणि सोडचिठ्ठी.
जे ठरवलं. हम्म चालतंय की.
तर भाऊ बहिणीनं बघा आता ही पार सोडचिठ्ठीपर्यंत डिसिजन गेलेला आहे.
जाऊ कोर्टात.
हसत हसत
नाही सोडचिठ्ठी आम्हाला नाही घ्यायचं, पण सोडचिठ्ठी ही सारखं तुला सोडचिठ्ठी पाहिजे, तुला सोडचिठ्ठी पाहिजे.
हसत हसत सोडचिठ्ठीपर्यंत निर्णय नेलेला आहे तर नवऱ्याने आणि बायकोनी, आणि दोघं एकमेकाला कमी नाहीत. आणि राहिला विषय तर माझा, तर मी जर सांगाय गेली ना तर मला टांगाय नेती बहीण पण, आणि मेहुण्याला राग येईल मी बहिणीच्या बाजूने बोलल्यावर. त्याच्यामुळं मला तर कोणाच्याच बाजूने बोलायचं नाही. आणि ह्या बहिणीची बाजू घ्यायची म्हणजे माझ्या अंगावर काटा फुटायसारखा आहे, कारण की ही बहीण सहा महिना राहील ना त्याच नवऱ्याला फोन करल आणि त्याच नवऱ्यावर निघून जाईल माया संग भांडून.
घेऊ नको, घेऊच नको, घेऊच नको, कोणी साईड घेऊ नका.
त्याच्यामुळं मी तर जरा कशी आहे कंट्रोल मध्येच. बघू आता किती ठाम राहते तिच्या निर्णयावर, मला पण बघू द्या.
अ मी काय पोरग नाही लेटर बिटर पाठवाय, मला लेटर ह्यांनी पाठवायचं, ह्यांना सोडचिठ्ठी घ्यायची का नाही, ह्यांनी लेटर मला पाठवायचं, मग सही करायची का नाही करायची ही माझ्यावर अवलंबून आलं, बरोबर का? मग तुम्ही जा तुमच्या पद्धतीनं कुठला वकील द्यायचा ते द्या, लेटर पाठवा,
चालतंय, तसंच करू.
मला कोर्टात यायला जायला पैसे पाठवा, मला पुडगी द्या, विषय संपला.
अहो भाऊ बहिणीनो, जजने सांगायच्या आधी जज सगळं इथंच कन्फर्म केलेलं आहे.
मग
आरोपी आरोपी सगळं मंजुरी बी घेतली जजने.
मग मला पुडगी नको होय.
आता काय करायचं, जजला सांगायचे आणि वकिलाला सांगायचे काय गरजच उरली नाही. ऑलरेडी जज वकील इथंच आहे ना आरोपी इथंच आहे.
नाही नाही पुडगी मला नको का भावा बहिणींनो, माझं आयुष्य बरबाद केलं का नाही, ह्यांना सोडचिठ्ठी पाहिजे का नाही, मग मला पुडगी पाहिजे ना महिन्याची.
अवघड आहे रे देवा, कसं व्हायचं रे जिंदगीचं देवा.
मग तिकडे इटा उचला नाही तर सिमेंट उचला.
म्हणजे काय बी करीन मी, दगड उचलीन, माती
हम्म, काय बी
संसार म्हणल्यावर कॉम्प्रोमाइज करावं लागतं
उचलीन.
लय केलं, लय केलं.
योगिता.
पण माझा मला काय माहिती आता विषय माझा भांडणाचा नव्हताच ना काय.
मग कशाचा होता?
ह्यांनी भांडण काढलं, मी नाही काढलं भांडण.